नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुर. मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की मथुरची एक प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत जमलेली आहे, तर ती खिडकाळी मैदानामध्ये. हे खिडकाळी मैदान कधी आहे आणि कोणाविरोधात शर्यत जमलेली आहे हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर कालपासून एक बॅनर फिरत होता, मथुरचा ओपन नाव सोडला होता, दोन गोंड्यांवर मौजे खिडकाळी फाटी 100% फिक्स राहील असं लिहिलं होतं त्या बॅनरवर. तर फायनली प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत जमलेली आहे. तर हे मैदान कधी खिडकालीचं? तर उद्या वार शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी भव्य असं बिंजोडचं मैदान मौजे खिडकाळी येथे आहेत. या बिंदोडच्या मैदानात मथुर 100% दाखल होणार आहे. तर शर्यत देखील जमलेली आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. प्रेक्षणीय बिंदोडची लढत, डोळ्यांचं पारणं फेडणारी ही शर्यत होणार आहे. मथुर विरोधात पेन एक्सप्रेस ओव्हरटेकिंग वादल सोबत, वादल विरुद्ध मथुर उद्या रामश्याम मैदान खिडकाळी येथे जमलेली आहे. तुम्ही हे बॅनर बघू शकता, खूप भारी वाटते. पब्लिकचा बिताड बादशाह मथुर विरोधात पेन एक्सप्रेस वादल अशी प्रेक्षणीय शर्यत उद्या बघायला मिळणार. सर्वजण मथुर जेवढे प्रेमी आहेत त्यांनी नक्की या फाटीवर या, रामश्याम मैदान खिडकाळी. धन्यवाद भावांनो.